खांदेशातला हा फक्त 17 वर्षाचा मुलगा लवकरच भारतातील सर्वात मोठ्या बिझनेसमनपैकी एक ठरू शकतो. व्हिडिओ आत्ताच सेव्ह करून ठेवा, कारण ही गोष्ट फक्त ऐकायची नाही तर लक्षात ठेवायची आहे. तर या मुलाचं नाव आहे दुर्गेश शिंपी. वय वर्ष फक्त 17, पण याचं बिझनेस मॉड्यूल ऐकून तुम्ही त्याचं वय विसरून जाल. तर झालं असं, वडील होमगार्ड होते. तो 9 वर्षाचा असताना वडील वारले आणि दुर्गेशने ठरवलं बिझनेस करायचा. मामा नेटवर्क कंपनीत कामाला होता. तो कंपनीचे शॅम्पू, साबण दुर्गेशला द्यायचा आणि कसलीच लाज न बाळगता दुर्गेश घरोघरी जाऊन ते विकायचा. कारण दुर्गेश म्हणतो, निर्लज्ज माणूसच बिझनेस करू शकतो. आजी गंमत म्हणून केळ्याचे वेगवेगळ्या फ्लेवरचे वेफर्स बनवायची. मित्रांना ते प्रचंड आवडायचे आणि तिथेच दुर्गेशच्या डोक्यात आयडिया आली. केळ्याचे फक्त सॉल्टेड आणि मसाला फ्लेवर्सच बाजारात असताना आपण अजून फ्लेवर बाजारात आणू. सुरुवातीला तो घरोघरी जाऊन ते विकू लागला, लोकांचे फीडबॅक घेऊ लागला, त्यात बदल करू लागला आणि वयाच्या फक्त 16व्या वर्षी दुर्गेशने MH19 चिप्सवाला असा बिझनेस सुरू केला. स्वतःची छत्रपती फूड नावाची कंपनी उभी केली. एक दोन नाही तर तब्बल 15पेक्षा जास्त फ्लेवर्स बाजारात आणले आणि दुर्गेश व्हायरल झाला. भारत के सुपर फाउंडर या शोमध्ये त्यांनी ही आयडिया सांगितली आणि अख्ख्या देशात दुर्गेश पोहोचला. सोशल मीडियाचा वापर करून आज दुर्गेश महिन्याला 1.5 ते 2 लाख रुपये कमवतोय आणि अनेक व्यावसायिकांसाठी आज प्रेरणा ठरलाय. अहो, जे मोठमोठ्या लोकांना 100 सेमिनार करूनही कळत नाही, ते व्यवसायाचं गणित या मुलाला परिस्थितीने शिकवलं आणि दुर्गेशने जगाला दाखवून दिलंय की स्वप्नांच्या मध्ये वय कधीच येत नाही. मराठी असाल तर या मराठी मुलाला अजून व्हायरल करा आणि अशा युनिक गोष्टींसाठी संवाद सेतूला फॉलोसुद्धा करा.